काय माहिती कवाचं काय चाललं आणि काय नाही. कवाचा पेपर वाचतो तर अजून स्वयंपाकाचा पत्त्या नाही का, अजून आवाजसुद्धा द्यायला दिला नाही. बघावं लागन कधी आवाज देतीन कधी नाही.
अहो थोडं थांबा, थोडा वेळ थांबा, लवकरच तयार करू राहिले.
रोजचं हेच उत्तर आहे तुझं. तू काही वेळेवर काही करू शकत नाहीस का? मला भूक लागली आणि तू कायमच उशीर करतेस.
अहो मी प्रयत्न करते, चुकलं असेल तर सांगा, पण असं रागवू नका.
ती खीर गोड तरी झाली आहे का? असं काय बनवतेस तू? तू कधीच काही नीट बनवू शकत नाही का? हां,
मी रोज तुझ्यासाठी सगळं काही करीत असते, तुझ्या आवडीनिवडी लक्षात ठेवते, पण कधीच तुला समाधान होत नाही त्याचं.
समाधान? तुला माहीत आहे का मी किती मेहनत करतो? हे घर मी चालवतो, तू काही नाही करत. फक्त माझ्या पैशावर आयुष करते. कळालं का तुला? तुझी किंमतच काय या घरात? फक्त तुझे दोन दिसतात. जा, नको राहू इथे.
काय म्हणताय, माझ्या आयुष्यभराच्या कष्टांची हीच किंमत? माझ्या आयुष्यभराची हीच किंमत होती का? मी एवढे कष्ट केले, काय फायदा झाला त्याचा? उद्या मी या घरात राहणार नाही, उद्या मी जाणार म्हणजे जाणार.
कुठे निघालीस एवढ्या सकाळी सकाळी बॅग बिग घेऊन?
मी नाही राहणार तुमच्या इथे. माझ्या कष्टाची तर काही किंमतच नाही. माझ्या मेहनतीचं फळ मला इथे भेटत नाही. मी इथं राहणारच नाही. मी आजच्या आज घर सोडून चालली. तुम्हीच म्हणले होते ना जा इथून, मी एकटा राहण्याला पसंत करेन, तर मी चालली.
जा जा, मला बी तुझी काही आवश्यकता नाही. जातीस तर जा, मी बी तुला थांबवणार नाही. तिला वाटतंय मी तिच्याशिवाय जगू शकत पण नाही, पण असं काहीच नाही. मी तिच्याशिवाय जगू शकतो. जा, मी तुला जगून दाखवेन.
सुनबाई एवढ्या रागा रागानं कुठे गेली? तू सांगून गेली का? लय रागा रागात निघून गेली बापा. आपल्याला तर काहीच माहित नसतं बाबा तुमचं काय होतं आणि काय नाही.
मी काढून दिलं तिला तिच्या घरी. ती काही कोणाचं ऐकत नाही, कोणाला सांगितलेलं तिला काही पटत नाही. तिला जायचं होतं, ती गेली.
अरे भाऊ, संसारात चालूच राहतं, तिरी मेरी तिरी मेरी, एवढं मनावर नाही घ्यावं लागत. लगेच काढून दिलं का तिला? असं नसतं भाऊ, तुला तिची गरज आहे, तिला तुझी गरज आहे, असं नाही चालत राजा. ए दादा, ए दादा, कुठे आहे तू? कुठे आहे रे दादा तू? मी आले रे, मी आले, मी आले.
बाई तावडे, तू कस काय आली आणि एकटीच आली का? आणि रडू का म्हणून राहिली? जावायचे आणि तुझे भांडणं झाले काय? एकटी नाही ना यायचं बाई, फोन करायचा सकाळीच दादाला. दादा गेला आता बाजारात. भांडणं तणणं करून यायचं नाही असं एकटीने, फोन करायचा, नाही तर तिथंच राहायचं. कोणी बी आला असतं तुला न्यायला. असं एकटी नाही येऊ बाई, दिवसमान चांगले नाही आहे. काय झालं?
ही पोरगी अशी पळून का म्हणून गेली? काय झालं नेमकं? काय झालं असं? ही पोरगी पळून का म्हणून गेली? काय काय झालं असं?
मला तरी काय माहिती काय झालं आणि काय नाही. आता तिलाच विचारावं लागेल, ती गेली पळून. काय झालं आणि काय नाही. माणसाच्या डोक्याला एक नाही तर एक ताण आहे. आता लिकूर माझं एकटं आलं, हां मला विचारावंच लागेल ना काय आहे आणि काय नाही. लिकूर माझं कसं काय एकटं आलं काय नाही, कोणी तिच्याबरोबर आलं बी नाही.
ते मी तिला घेऊन येते तुमच्याकडं. काय आहे, काय नाही दोघं बसून ऐकू बी आणि मग त्याचं काहीतरी उत्तर बी शोधावं लागन, त्याच्यावर पर्याय बी काढावं लागन आपल्याला.
नेमकं काय झालं असं काय नाही, मला तर प्रश्न पडला. डोक्यात विचार येऊ राहिले. काय नाही, आता पोरगी सांगता कळत येईन तिच्या आई माझ्याकडे घेऊन. काय आहे काय नाही, डोक्याला उगं ताण आहे. लेकी बाळीचं चांगलं झालं तर चांगलं, नाही तर लई वाईट.
आई, मला यांनी घरी बाहेर काढलं आणि मला परत स्वतःचं आयुष्य उभं करायचंय. मी या पुढं कोणावरच अवलंबून राहणार नाही. मला स्वतःचं करिअर करायचंय का मला कोणी घराबाहेर काढू शकत नाही. काय गौरी, कशी आहेस? मी ऐकलं, मला खूप काळजी झाली बाई तुझी. खूप चिंता वाटली, वाईट पण खूप वाटलं बाई. सखी, मला आयुष्याने शिकवलंय सगळ्यांवर विश्वास नाही ठेवायचा. आता मला स्वतःची ओळख निर्माण करायची ग. हे बघ, सुरुवात करायला उशीर नाही केला पाहिजे, पण तुला काहीतरी काम बघावं लागेल आणि काम शोधण्यात मी तुला मदत करीन. तू काम करणार का ऑफिसमध्ये? हो, करीन ना, मी ऑफिसमध्ये काम करीन. माझं तर शिक्षण बी तेवढं झालेलं आहे ना ग. हे बघ, मी तुला एक पत्ता देते, तिथं जाय, माझं नाव सांग. तिथं खूप भारी काम आहे, तिथं तुला काम करायला आवडेल बी, पेमेंट बी चांगलं देईन ते बॉस. मी तुला पत्ता देते, तू जाय तिथं. कधी जाशील? मी उद्या सकाळी जाईन आणि लगेच कामाला लागन. तू मला पत्ता दे फक्त. जमन ना मग? जाते मी उद्या. येऊ का मग मी गौरी? जाते मी. तुझं ऐकलं, वाईट वाटलं म्हणून तुला भेटायला आले होते. उद्या जाई मग तिथं, मी पत्ता दिलेला आहे तिला. सर, मला काम आहे का? माझं एज्युकेशन बी पूर्ण झालेलं आहे. सगळं करू शकते मी, कम्प्युटर करू शकते, टायपिंग करू शकते, जे म्हणलं ते करू शकते. आहे का काम? माझ्या मैत्रिणीने तुमचा पत्ता दिला.
हो, काम आहे ना, मी सांगितलं तसं केलं. तुम्हाला टायपिंगचं काम येतं का? टायपिंगचंच काम करायचं आहे, टायपिंगसाठीच पाहिजे होते वर्कर. तुम्ही करता का टायपिंग?
हो, येतं ना सर. मी कोर्स केलेला आहे 3 महिन्याचा. मी चांगलं करू शकते. मग कधीपासून लागू कामाला? आजच लागू का?
हो लागा, आजपासूनच लागा. जा तिथं तिकडच्या रूममध्ये कामगार आहे, तिथं जाऊन टायपिंगचं काम करीत बसा. गौरीताई, मी तुमचं काल काम पाहिलं, मला खूप आवडलं. तुम्ही रोज येत जा आणि पुढच्या महिन्यात तुमचं मी प्रमोशन करून देईन. हां, आणि काम सोडायचं नाही.
बरं सर, तुम्ही म्हणता तसं जमन. तुम्ही म्हणजे प्रमोशन तर प्रमोशन नाही तर मी त्या पेमेंटमध्ये काम करू शकते.
नाही नाही, तसं काही नाही आहे. तुमचं काम पाहूनच तुमचं प्रमोशन करायचं आहे. काय हो पाटील, काय चाललं? कसं काय, बरं आहे का पीक पाणी?
बरं आहे बापा, पाऊस नाही पडला एवढा. विहिरींची पाणी सुकले बरंच म्हणायचं आता. येतीन तसे येतीन.
आणि काय रे माक्या, तू का म्हणून बायकोला हाकलून दिलं? ती शिकलेली होती, ती गेली सर्व्हिसला लागली, आता तिला तुझी काही गरज नाही, जाय आणि तिला घेऊन ये. आजकालच्या जगात बायका भेटणं लय मुश्किल झालं. जावा आणि तिला गुढीत घेऊन यावा.
हो काका, काही नाही, पण थोडी कुरबुर झाली दोघांची, लगेच घर सोडून गेली. काही नाही, जातो मी आज तिला आणायला जातो तिच्याकडं, तिची माफी मागतो आणि तिला घेऊन येतो. शहाणा वय, आपल्या बायकोला आपल्या आपल्या घरी घेऊन ये, कशाला उगा राग धरून बसला असा? शहाणा वय, तिला जीव लाव. हा काका, आता तसंच करीतो मी, तिला घेऊन येतो आणि इथून पुढे तिला काहीच बोलणार नाही मी. गौरी, ए गौरी, अगं बाहेर ये ना जरा, मी आलोय तुला घेण्यासाठी. गौरी, मी खूप मोठी चूक केली ग. मला समजलं की तू या घरासाठी किती महत्त्वाची ग. मला परत माफ कर आणि माझ्यासोबत घरी चल, प्लीज घरी चल. अहो, तुम्ही त्या दिवशी मला घराबाहेर काढलं तेव्हा तुमच्या मनात माझ्या कष्टाची किंमत नव्हती ना, अचानक तुमचं मत कसं बदललं? मला आज समजलं तुझ्याशिवाय हे घर फक्त चार भिंती ग. मी खरंच खूप पश्चाताप करतोय ग. चल आपल्या घरी चल ग, चल. नाही, तुझ्या स्वाभिमानाला ठेच न लावता मी माझं आयुष्य पुढं नेलं आहे. आता मला तुझ्याबरोबर येण्याची काहीच गरज नाही. तू तुझं बघून घे. जावई बापू, खरंच तुम्ही माझ्या गौरीचा खूप अपमान केला आहे. माझी गौरी अजिबात येणार नाही तुमच्या संग. तुम्हाला जायचं तर जा.